हॅलो,
नमस्कार सर.
बोला.
तर मागील काही दिवसापासून शेतकऱ्याच्या कमेंट येते की आपल्या चॅनलच्या माध्यमातून डख सरांची संवाद साधून चालूची नेमकी हवामानाची काय स्थिती आहे याबद्दल सविस्तर माहिती विचारा.
सगळ्या शेतकऱ्याला सांगा, आज आहे 15 ऑगस्ट.
हां, हां.
15 ऑगस्ट पासून तर 2 सप्टेंबर दरम्यान तुमच्या सोलापूर, पंढरपूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर सगळीकडे जोरात पाऊस पडणार आहे.
हां, हां. होय.
आणि त्याच्यानंतर चांगलं पुन्हा आणखीन तळ्यामध्ये पाणी साचलं असं पाऊस, पाणी तळ्याचं पाणी सोडावं लागेल असा पाऊस येणार आहे.
हां, आता सध्या तर वातावरण तयार झाले बा पावसाचं, आभाळ आलंय आणि
आता चालू झाला असेल तुमच्या पंढरपूरकडे पाऊस?
हां, हो, सध्या वातावरण झालंय. आभाळ पण मेघ पण गरजत आहेत.
हा, येणार आहे.
वातावरण तयार झालंय सध्या.
आणि 18 पासून तर आणखीन जास्त वाढत जाणार आहे, मग 19-20 खूप पडणार आहे मग.
हो, हो. आणि संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा कसा राहील?
संपूर्ण मग काय होणार, सोलापूर जिल्हा, सातारा, सांगली, त्याच्या जास्त पाऊस सांगतो ना, सोलापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली,
हां, हां. हं. हो, हो.
अकोला, अमरावती, अकोट, त्याच्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, इकडे बुलढाणा, संभाजीनगर, जालना, नगर जिल्हा, संगमनेर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, तिकडं कोकणात पण पडणार, चांगला पाऊस पडणार आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे 18 पासून ते 2 सप्टेंबर, 18 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर.
हं. हां, म्हणजे असा सर्वदूर राहणार का म्हणजे?
हा, सर्व दूर पडणार आहे.
हां, हां, हां. आणि सर काही शेतकऱ्यांच्या
चांगला शेतातून पाणी बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे.
कमेंट अशी येत आहे की परतीचा पाऊस कधीपासून चालू होईल तरी?
परतीचा पाऊस उशिरा होणार, 20 सप्टेंबर नंतर.
20 सप्टेंबर नंतर का?